भावांनो, आपल्याला दुकान आहे, बघून घ्या. ही जी दहा इंची जी पेटी आहे, अडीचशे अडीचशे वॅटचे स्पीकर आहे दहा इंचीमध्ये. त्यांना आपण मेकरची ऑर्डर आहे ती बुलढाणा मेकर, तिथं आपल्याला ते पाठवायचे आहे. त्यांना कस्टमरची रिक्वेस्ट होती की आपल्याला टायगर जाळी पाहिजे, आपण त्यांना टायगर जाळी पण देतो आहे. टायगर जाळी इथं टेप ठेवण्यासाठी तर जागा दिलेली आहे, इथं बघून घ्या. ही टेप ठेवण्यासाठी जागा आहे. अजून फिटिंग वगैरे काही झालेली नाही, फिटिंग करायची अजून. हे एअरसाठी दोन होल दिलेले आहे आणि त्याच्यानंतर इथं दोन टुटर आहे, हे बघून घ्या. साईडने अजून निवान लाईट पण येणार आहे इकडनं साईडने. तुम्हाला तसं वाटलंच तर मी लावून दाखवतो. हे बघा, टायगर जाळी पण दिलेली आहे आपण त्यांच्यासोबत आणि टायगर ला जाळीच्या आतमधून लाईट वगैरे लावलेला आहे. दुसऱ्या साईडने पण इथं पण टायगर जाळी येणार आहे, इथं पण टायगर जाळी राहणार आहे, बघून घ्या. आणि सगळ्या जो टेस्टिंगचा व्हिडिओ जो राहील पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर तो परत तुम्हाला मी यूट्यूबला टाकल. अजून टेप बाकी त्यांचा बनवायचा, टेप वगैरे बनवल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही यूट्यूबला टाकल्या जाईल पार्ट दुसऱ्या पार्ट टूमध्ये. त्याची काही अडचण नाही भावांनो. धन्यवाद भावांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा.